एकतर्फी प्रेम आणि खून. ती त्याच्याकडे रोज पाहायची, पण तो कधीच तिच्या नजरेतलं प्रेम ओळखू शकला नाही. कॉलेजच्या गेटवर उभी राहून ती त्याच्या येण्याची वाट पाहायची. त्याच्या प्रत्येक हालचाली, त्याच्या हसण्याचा आवाज, त्याचं बोलणं, हे सगळं ती मनात साठवत गेली होती. तिचं नाव होतं काव्या आणि तो होता राहुल. काव्या खूपच शांत स्वभावाची, अभ्यासात हुशार पण खूपच एकटी. तिच्या चेहऱ्यावर कायम एक हलकं हास्य असायचं, पण डोळ्यात मात्र एक प्रकारचा एकटेपणा. राहुल कॉलेजमध्ये लोकप्रिय, उत्साही आणि नेहमी मित्रांच्या गराड्यात. त्याला प्रेम, नातं, भावना या गोष्टींपेक्षा करिअर आणि स्वातंत्र्य महत्त्वाचं वाटायचं. काव्याचं प्रेम राहुलसाठी एक गुपित होतं. ती त्याच्यासाठी एक ओळखीची मुलगी होती, पण कधीही खास नाही. कॉलेजचे चार वर्ष सरले आणि तो शेवटचा दिवस तिच्या आयुष्यातला सर्वात कठीण होता. ती त्याला थांबवणार होती, बोलणार होती. पण तो एका मुलीच्या हातात हात घालून कॉलेजच्या बाहेर पडताना तिला दिसला. त्याच्या चेहऱ्यावर असणारं प्रेमाचं तेज तिला तुटलेलं वाटलं. ते तिला नव्हतं, ते तिचं नव्हतं. त्या दिवसानंतर काव्याचं वागणं पूर्णपणे बदललं. ती शांत राहू लागली, अभ्यासात अधिक खोल बुडाली आणि राहुलशी टोटल कट ऑफ. राहुलला जाणवलं होतं काहीतरी बिनसलं आहे. पण त्याला कारण माहीत नव्हतं. कॉलेज संपलं. दोघं वेगवेगळ्या दिशेने गेली. राहुल एका एम एन सी मध्ये काम करू लागला. आयुष्य जसजसं स्थिरावत होतं, तसंच एका दिवस अचानक एक कॉल त्याचं आयुष्य बदलून टाकणार होता. राहुल शर्मा? हो, बोलतो. पोलीस स्टेशनमधून बोलतोय. तुम्हाला ताबडतोब यावं लागेल. एका प्रकरणात तुमचं नाव आलं आहे. माझं? काय प्रकरण? खून. मिस काव्या देशमुख. राहुल सुन्न झाला. डोळ्यांसमोर काव्याचा चेहरा आला. तीच काव्या, कधी दिसली नव्हती त्याला गेल्या दोन वर्षात. खून, आणि त्याचं नाव? तो पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. तिथं त्याला दाखवण्यात आलं एक डायरी. ही डायरी तिची आहे. तुझं नाव, तुझ्याबद्दलचं तिचं प्रेम आणि शेवटचा उल्लेख. जर तो माझा नसेल, तर त्याचा शेवट मी पाहणार. राहुलच्या डोळ्यात पाणी आलं. तो एक शब्दही बोलू शकत नव्हता. पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे एक फोटो दाखवला, त्याचं आणि स्वातीचं, त्याची सध्याची गर्लफ्रेंड. तो फोटो काव्याच्या घरात सापडला होता. त्या फोटोवर काळं फेटकं मारलेलं आणि खाली लिहिलं होतं, फसवणूक. पोलिसांनी संशयाच्या आधारे त्याला काही दिवसांसाठी डिटेन्शनमध्ये ठेवायला घेतलं. तिथे तो फक्त विचार करत राहिला, खरंच का काव्याचं प्रेम इतकं खोल होतं? तिला तो मिळाला नाही म्हणून ती इतकी बदलली? आणि मग तपासाच्या एका धाग्यावरून सत्य बाहेर आलं, काव्याचा खून कुणी केला नव्हता. ती आत्महत्या होती. पण आत्महत्येआधीचा व्हिडिओ तिच्या फोनमधला सगळं स्पष्ट करत होता. त्या व्हिडिओमध्ये ती म्हणत होती, राहुल, तू कधी मला पाहिलंसही नाही. पण मी फक्त तुला पाहिलं. माझ्या आयुष्यात तूच एकमेव होता. मी तुझ्या स्वप्नातसुद्धा नव्हते, हे मान्य आहे. पण माझं प्रेम खोटं नव्हतं. मी जगणार नाही, कारण माझं मन आता वाचू शकत नाही. तू खुश रहा. राहुल त्या दिवशी पूर्ण मोडून पडला. त्याचं आयुष्य एक गिल्टमध्ये अडकून गेलं. काव्याच्या प्रेमाचं ओझं त्याच्या मनावर कायमचं बसलं. त्याचं आणि स्वातीचं नातंही हळूहळू तुटलं. तो स्वतःला दोषी मानू लागला, काव्याच्या आत्महत्येला, तिच्या एकतर्फी प्रेमाला आणि त्याच्या अज्ञानाला.
आणि मग, अनेक वर्षांनी, एका शांत गावात, एका लायब्ररीत एक पुस्तक प्रकाशित झालं, एकतर्फी प्रेम आणि खून. लेखक राहुल शर्मा. त्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर लिहिलं होतं, काव्यासाठी, जिने प्रेम केलं, नि कोणताही हक्क न सांगता मेलं. त्या कथेनं अनेक वाचकांच्या काळजाला हात घातला. पण राहुलच्या हृदयावर मात्र एक कायमचा ओरखडा होता, जो कधीही भरून आला नाही. कारण एकतर्फी प्रेम कधी कधी फक्त वेडं नसतं, ते शापसुद्धा असू शकतं. तिचं मरण, पण खऱ्या खुन्याचा शोध. काव्याच्या आत्महत्येला आता चार वर्षे झाली होती. राहुल आता एक लेखक म्हणून प्रसिद्ध झाला होता, पण शांत नव्हता. तो सतत त्या एका गोष्टीचा विचार करत राहायचा, काव्याचं बोलणं त्या व्हिडिओमध्ये खरंच प्रेमातून होतं, की कोणत्यातरी दबावातून? एक दिवस त्याच्या मेलवर एक ईमेल येते. सब्जेक्ट, तुम्हाला काव्याच्या मृत्यूविषयी खरं माहीत आहे का? From X Y Z. Message, ती एकटी मरली नाही, काहीतरी तिच्यावर लादलं गेलं होतं. ती प्रेग्नंट होती. तिच्या डायरीची शेवटची पानं कुणीतरी फाडली होती. पोलिसांनी का बंद केलं प्रकरण? राहुल चकित होतो. हे सत्य त्याला माहीत नव्हतं. तो ताबडतोब त्या जुन्या पोलीस अधिकाऱ्याशी संपर्क करतो. पण अधिकाऱ्याचं उत्तर असतं, मुद्दाम केस क्लोज झाली होती. तिच्या कुटुंबानंही मागे घेतलं सगळं. राहुल अस्वस्थ होतो. त्याला काव्याच्या घरात परत जावं लागतं, जिथे तिची आठवण, तिचं वेडं प्रेम आणि तिचा मृत्यू सगळं तसंच आहे. काव्याचा भाऊ ओंकार, तो राहुलला भेटतो. आधी रागानं, पण नंतर म्हणतो, ती वेडी नव्हती राहुल, तिच्यावर प्रेम करणारा दुसरा कोणी होता. तू तिचं स्वप्न होतास, पण तिचं आयुष्य कोणीतरी दुसरं व्यापून गेलं होतं. कोण? राहुल विचारतो. तोच माणूस जो तुझ्यावर नजर ठेवून होता, प्राचीचा जुना प्रियकर विशाल. राहुल हादरतो. खऱ्या खुन्याची सावली. राहुल विशालचा शोध घेतो. विशाल आता शहर सोडून हरवला आहे. पण एक जुना मित्र सांगतो, विशाल काव्यावर प्रेम करत होता. पण ती त्याला नाकारायची. जेव्हा तिनं तुझ्यावर प्रेम केल्याचं त्याला समजलं, तो पूर्णपणे वेडापिसा झाला. राहुल हळूहळू सगळी कोडी सोडवत जातो. काव्याच्या आत्महत्येपूर्वी तिचा फोन डेटा रिस्टोअर केला जातो, त्यात एक व्हॉइस नोट सापडतं. मी घाबरते, विशाल पुन्हा घरी येतोय. त्याला माझं प्रेम तू आहेस हे मान्य नाही. त्यानं धमकी दिली आहे, मला वाटतं मी वाचणार नाही. अंतिम सत्य. काव्याच्या मृत्यूमागे आत्महत्या नव्हे, तर मजबूर केलेली आत्महत्या होती, मानसिक छळ, धमकी आणि त्याच दिवशी तिला धक्का देणं. राहुल या सर्व गोष्टींसह केस परत उघडतो. विशालचा शोध लागतो, तो सापडतो मानसिक रुग्णालयात. विशाल पूर्ण गिल्टमध्ये आहे. माझं प्रेम, पण तिला राहुल हवा होता, म्हणून मी तिला संपवलं. तिच्या समोर आत्महत्या करण्यावाचून पर्याय नव्हता. शेवट. राहुल आता एक दुसरं पुस्तक लिहितो. ती फक्त माझ्यावर प्रेम करत नव्हती, ती माझ्यासाठी मेलीसुद्धा. पण मी तिला वाचवू शकलो नाही. पुस्तकाच्या शेवटच्या ओळी. प्रेम एकटं असलं तरी खून कधीच एकट्यानं होत नाही. त्या वेदनेला जबाबदार अनेक असतात, शांत राहणारे, दुर्लक्ष करणारे आणि प्रेम न समजणारेही.
प्रेमाची परतफेड, एक खोल, भावनिक आणि मन थरथरवणारा शेवटचा भाग. काव्याच्या मृत्यूचा सत्य शोधून काढला गेला होता. विशाल मानसिक रुग्णालयात होता. राहुलनं पुस्तक लिहिलं, साऱ्या देशानं वाचलं, पण त्याच्या आतला गुन्हेगार अजून शांत झालेला नव्हता. कधी कधी माफीनं माणूस मोकळं होतं. पण कधी कधी माफी म्हणजे फक्त आठवणींच्या राखेतून धग उसळवणारा वारा. राहुल आता लेखक होता. एकतर्फी प्रेम आणि खून या पुस्तकामुळे तो प्रसिद्ध झाला होता. पण ती प्रसिद्धी त्याला हवी नव्हती. तो दररोज एका प्रश्नानं झुरत होता. मी तिच्यावर प्रेम केलं असतं, तर ती आज हसत असती का? तो मुंबईत एकटाच राहत होता. कोणतीही मैत्री, नातं किंवा प्रेम त्याला जुळवता येत नव्हतं. जेव्हा कुणी त्याच्याशी जवळीक साधायचा प्रयत्न करतं, त्याचं मन पुन्हा पुन्हा काव्याच्या डोळ्यांत हरवायचं. एकदा राहुल एका बुक रीडिंग इव्हेंटला जातो. तिथे त्याला भेटते नैना. ती एक सायकोलॉजिस्ट होती आणि त्याचं पुस्तक वाचून खूप प्रभावित झाली होती. पण तिच्या नजरेत एक वेगळीच सहवेदना होती, काव्यसारखीच. ती राहुलशी हळूहळू बोलू लागते. त्याच्या गोष्टी समजून घेते. दिवसेंदिवस राहुलचं कोरडं मन थोडं मोकळं होऊ लागतं. एक दिवस नयनाने विचारलं, कधी वाटलं आहे का की काव्याच्या मृत्यूनंतर कोणीतरी दुसरं तुझ्यावर एकतर्फी प्रेम करतंय? राहुल खजील होतो, पण नयनाच्या डोळ्यात तोच एकटेपणा, तेच मौन असतं. त्याला जाणवतं, ती सुद्धा त्याच्यासारखीच आहे. आणि कदाचित तीही त्याच्यावर प्रेम करत आहे, बोलत नाहीये. एक दिवस राहुलच्या गाडीला कुणीतरी कट मारतो. त्याचा अपघात होतो, पण तो वाचतो. हॉस्पिटलमध्ये शुद्धीवर येतो, तर बाजूला नैना आहे. तिच्या डोळ्यात अश्रू, पण त्यात फक्त काळजी नव्हे, काहीसं जास्त होतं. राहुलचा मोबाईल सापडतो. त्यात एक अज्ञात नंबरवरून एक मेसेज. तुझ्यावर अजूनही कुणीतरी वेडं प्रेम करतं, वेडं. पुन्हा तेच होऊ देऊ नको. राहुल गोंधळतो. नैना खरोखर चांगली आहे का? की तीही काव्यसारखीच एकतर्फी प्रेमात इतकी खोल गेली आहे की तिचं प्रेमही आता धोकादायक बनू शकतं? त्याला तिचा भूतकाळ शोधावा वाटतो. आणि मग सापडतं. नयनाचं एक जुनं रेकॉर्ड तिच्या कॉलेजमधून. तिथेही एक मुलावर एकतर्फी प्रेम, त्याला नकार आणि त्या मुलाचा अचानक मृत्यू. राहुल हादरतो. तोड आणि उत्तर. राहुल नयनाशी स्पष्ट बोलतो. तुझं माझ्यावर प्रेम आहे का? आणि तू हे सगळं करत आहेस का? नैना रडते. हो, राहुल, पण मी तुझ्यासारखीच आहे. माझंही प्रेम फसलेलं आहे. पण मी तुला त्रास द्यायला नाही आली. मी इथं फक्त एक गोष्ट द्यायला आले आहे, समजूत आणि साथ. हो, मी तुझ्यावर प्रेम करते. पण हे प्रेम तुला जखम करून मिळवायचं नाही मला. तुला काव्याचा गिल्ट सोडवायचाय ना? मग त्या प्रेमावर विश्वास ठेव. माझ्या प्रेमावर नाही ठेवू शकत, चालेल, पण स्वतःच्या आयुष्यावर ठेव. कथा संपते, पण मन थांबत नाही. राहुल विचार करतो. काव्या गेली, विशाल हरवला आणि नैना, कदाचित तिचं प्रेमही वेडं, पण शुद्ध होतं. तो नयनाकडे बघतो. एक हळवा हात तिच्या हातावर ठेवतो. कदाचित आता मला तुझ्यावर प्रेम नाही, पण कधीतरी ते होऊ शकतं का? नैना डोळ्यांतून हसते. माझं प्रेम वाट.